ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलवर आत्तापर्यंत आपण सुमारे 3 कॅटेगरीचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर त्या व्हिडिओत काय आहे, तर पहिले कॅटेगरी जी आपण बनवली ती कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे 6 मुद्दे पाहून कसे ठरवायचे याचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तसेच मित्रांनो, कोणत्याही एका सेक्टरमधील किंवा वेगवेगळ्या सेक्टरमधील 2 कंपन्या असतील तर त्यापैकी उत्तम कंपनी कशी निवडायची याचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तसेच मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार अभ्यासक्रम म्हणजे काय माहीत नाही, म्हणजे शेअर्स म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू केलेले आहेत. त्याचे सुमारे 10 ते 12 व्हिडिओ झालेले आहेत. त्याचे आपण प्रचंड वेगळीच प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे. तर ज्या बंधू भगिनींना शेअर म्हणजे काय माहीत नाही त्यांनी ती प्लेलिस्ट पाहावी ही विनंती, त्यातील सर्व व्हिडिओ पाहावेत ही विनंती. तसेच मित्रांनो, आज आपण डाबर कंपनी ह्या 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 कंपनीत आपण सुमारे 3 जानेवारी 2005 साली जर का आपण 1 लाख रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला किती रुपये झालेले आहेत हे व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण डाबर ह्या कंपनीचा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, डाबर ही company household and personal product ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, डाबर कंपनीचे प्रोडक्ट आपल्या सर्वांना माहीत आहेत, जसे की डाबर च्यवनप्राश, डाबर हनी, डाबर वाटिका हेअर ऑइल, तसेच डाबरचे काही फ्रूट ज्यूससुद्धा आहेत. तर मित्रांनो, म्हणजे थोडक्यात काय, तर डाबर ही कंपनी पॉप्युलर आहे. मित्रांनो, डाबर ह्या कंपनीचे आपण बऱ्याच वर्षापासून प्रोडक्ट वापरतो, परंतु डाबर कंपनीचे फक्त आपण प्रोडक्ट वापरून त्याचे ग्राहक आहोत. परंतु मित्रांनो, डाबर ह्या कंपनीत 2005 साली समजा आपण 1 लाख रुपये गुंतवले असते म्हणजेच काय, तर डाबर कंपनीचे आपण त्यावेळी 1 लाख रुपयाचे शेअर्स खरेदी केले असते. तर मित्रांनो, डाबर कंपनीचे शेअर्स खरेदी केले असते म्हणजे आपण त्या कंपनीचे तेवढ्या भागाचे आपण मालक झालो असतो. म्हणजेच काय, तर 1 लाख रुपयेत डाबर कंपनीचे सुमारे 5263 शेअर्स आले असते. मित्रांनो, डाबर कंपनीचा शेअर्स 3 जानेवारी 2005 साली 19 रुपयाला मिळत होता. आणि मित्रांनो, आपण 1 लाख रुपये गुंतवले असते म्हणजेच काय, तर 1 लाख भागिले 19 रुपये म्हणजेच 5263 शेअर्स आले असते. आणि मित्रांनो, 5263 शेअर्स आले असते, ते शेअर्स आपण न विकता जर तसेच ठेवले असते तर मित्रांनो आज त्याचे किती रुपये झाले असते हे आपण पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, मी म्हणजे अभ्यासक्रमात सुद्धा सांगितलेलं आहे की शेअर्स खरेदी केल्यानंतर त्याच्या किमतीतील वाढ हा एक फायदा असतो. तसेच मित्रांनो, त्याचे अजूनही फायदे असतात, ते म्हणजे bonus, right issue, bonus, dividend. तर मित्रांनो, डाबर ह्या कंपनीनं 2005 सालापासून 3 वेळा बोनस जाहीर केलेले आहेत. त्यामुळेच आपण जे 5263 शेअर्स घेतलेले आहेत ते मित्रांनो डाबर ह्या कंपनीने बोनस दिल्यामुळे जे तीन वेळा 1 1 1 2 1 1 असे बोनस दिलेले आहेत. त्यामुळे काय झालं, तर आपण जे 5263 शेअर्स खरेदी केलेले ते शेअर्स वाढून 31,578 शेअर्स झालेले आहेत. आणि मित्रांनो, म्हणजेच आपण खरेदी केले किती, 5263 शेअर्स आणि त्याचे बोनस दिल्यामुळे झाले 31,578 शेअर्स. आणि मित्रांनो, ते 31,578 शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर त्याची किंमत किती होईल, त्याची किंमत होईल 1,64,58,000 रुपये. म्हणजे थोडक्यात काय, तर डाबर ह्या कंपनीत आपण 3 जानेवारी 2005 साली सुमारे 1 लाख रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 1,64,58,000 रुपये झालेले आहेत. आणि मित्रांनो, या अभ्यासक्रमात सुद्धा सांगितलेले आहे की शेअर्स खरेदीचा सर्वात मोठा फायदा असतो तो म्हणजे व्हॅल्यू अप्रिशिएशन. म्हणजेच काय, तर कमी किमतीत शेअर्स खरेदी करणे आणि जास्त किमतीत विकणे हा सर्वात प्रमुख फायदा असतो. परंतु इतरही शेअर्स खरेदीचे इतरही फायदे असतात. तर मित्रांनो, डाबर कंपनीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण पाहिलं डाबर कंपनीनं बोनस दिलेला आहे. तसेच मित्रांनो, डाबर ह्या कंपनीनं डिव्हिडंडसुद्धा दिलेला आहे.
तर ह्या वर्षीचाच फक्त डिव्हिडंड जरी पाहिला तरी ह्या कंपनीनं 18 जुलै 2025 साली 5 रुपये 25 पैसे हा फायनल डिव्हिडंड दिलेला आहे. म्हणजेच काय, तर 31,578 शेअर्स गुणिले पर शेअर ह्या कंपनीनं 5 रुपये 25 पैसे बोनस डिव्हिडंड दिलेला आहे, म्हणजेच लाभांश दिलेला आहे. तर डिव्हिडंडचीच नुसती जर रक्कम बघितली तर 2025 या सालात 1,65,784 रुपये नुसत्या डिव्हिडंडमधूनच मिळाले असते. म्हणजेच काय, तर डाबर ह्या कंपनीनं 1 लाख रुपयाचे 1,64,58,000 रुपये करून दिलेले आहेत. तसेच मित्रांनो, डाबर ह्या कंपनीनं डिव्हिडंड जरी बघितला ह्या वर्षीचा तरी तो 1,65,784 रुपये इतका दिलेला आहे. म्हणजे बघा, डाबर ह्या कंपनीनं किती प्रचंड नफा दिलेला आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या की कोणत्याही कंपनीचा शेअर्स आपण खरेदी करतो तेव्हा ते लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्येच त्याचा प्रचंड नफा झालेला असतो. परंतु काही बंधू भगिनी काय करतात, आज शेअर्स खरेदी करतात, उद्या विकतात, परत उद्या खरेदी केला तर 1, 2, 4 दिवसात विकतात आणि नुकसान झाले की परत म्हणतात की शेअर्समध्ये नुकसान होते. तर मित्रांनो, दीर्घ मुदतीत जर का उत्तम कंपनी निवडलेली असली तर नफा होण्याची शक्यता कित्येक पटीने वाढत असते. परंतु मित्रांनो, आपण जेव्हा खरेदी केला तेव्हा तो डाबर कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम असेल असे गृहीत धरून तो खरेदी केल्यामुळे त्याचा नफा झालेला आहे. परंतु मित्रांनो, आज रोजी जर बघितलं आत्ता तर डाबर कंपनी ही गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवण्यासाठी आपण उद्या डाबर ह्या कंपनीचा 6 मुद्द्यांचा अभ्यास पाहू करून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम आहे हे ठरवणार आहोत. तरी उद्या आपण डाबर कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवणार आहेत, तो पहा ही विनंती. तसेच मित्रांनो, डाबर कंपनी भूतकाळात गुंतवलेले 1 लाख रुपयाचे आत्ता करंट व्हॅल्यूला किती रुपये झालेले आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणती अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपण बनवलेले सर्व व्हिडिओ शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. भारत माता की जय.